भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या संविधानाची छेडछाड केली आणि त्यामुळं उद्रेक निर्माण झाला या घटनेचा निषेध सर्वत्र केला जात आहे अंबाजोगाई शहरात ही आंबेडकर चळवळीतील सर्व संघटनांनी एकत्रित येत या ठिकाणी उपजिल्हाधिकारी कार्यालय त्या ठिकाणी शांतता रॅली काढून निषेध व्यक्त केलेला आहे आपण जाणून घेऊया त्यांच्या काय भावना आहेत काय भावना आहे सर मी रामकृष्ण गोंडेबर मराठा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या सगळ्यांनी जाहीर या गोष्टीचा निषेध करतो सर्वात महत्वाचं आहे की संविधानाचा संविधान ज्याने आम्हाला दिलं घटनाकार विश्वरत्न भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जे आहे यांचा अवमान या माध्यमातून जो प्रभणी या ठिकाणी झाला त्याचा आम्ही या मराठा शाह समाज ब्रिगेडच्या वतीने जाहीर जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करतो सर्वात महत्वाचे आहे कायदा हातात घेणाऱ्यांना त्याची जागा दाखवलं पाहिजे संविधानाच्या माध्यमातून त्यांना ज्यांना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे कोणी कोणीही असो गुन्हेगाराचा हा धर्म नसतो गुन्हेगार कोणी असो गुन्हेगार पकडला पाहिजे त्याला शासन झालं पाहिजे सर्वात महत्व महत्वाचं जे आहे आमचा सामाजिक सलोखा जे आहे कोणत्या हत्तीत त्याला धक्का लागता नये सामाजिक सलोखा अबाधित राहिला पाहिजे सामाजिक सलोख्यानं आम्ही सर्व राहिले पाहिजेत आम्ही भारतीय म्हणून राहिलं पाहिजे ह्या घटनेच ही घटना या घटनेची पुनरावृत्ती निर्णयकात होता कामा नाही दुसरी घटना बीड जिल्ह्यामधली जी आहे कोणी असेल त्या ठिकाणी त्याला त्याला जी आहे म्हणजे जी अमानुष घटना देशमुख या सरपंचाच्या माध्यमातून झाली तेव्हा जे जो गुन्हेगार गुन्हेगार कोणी असेल त्याला गुन्हेगार पकडला पाहिजे आणि त्याला कठोरातली कठोर शिक्षा फशी शिक्षा होणं महत्वाचं आहे आणि सर्वात महत्वाचे आहे कायदा हातात घेता कामा नये कुणीही कायदा हातात घेतला तर कोटोड़ी, कोटोड़ी जे आहे त्याला कठोरातली कठोर शिक्षा होणं महत्वाचे आहे संभाजी ब्रिगेड मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आम्ही रास्ता अशी मागणी करतो लोकशाही मार्गाने जे आहे हे आंदोलन या ठिकाणी आलेलं आहे याची दखल शासनाने घ्यावी आणि या घटनेची पुन्हा पुनरावृत्ती होणार नाही याची काळजी घ्यावी धन्यवाद जय जय जाऊ जय शिवराय जय ज्योती जय आणि आज मुख मोर्चा काढलेला होता आणि जो काही प्रकार घडलेला आहे या प्रकाराची अतिशय म्हणजे जेवढी निंदा करावी तेवढी कमी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या देशाला स्वातंत्र्य समता आणि न्याय देण्याचं काम करतं बंधुत्व या देशातील माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार संविधानामुळे आहे परंतु काही जातीवादी लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधाना परभणी येथील संविधानाच्या प्रकृतीवरती त्या पुस्तकावरती त्या पुस्तकाची विटंबना केलेली आहे तर याचा या ठिकाणी या आम्ही जाहीर निषेध केलेला आहे आणि दुसरी गोष्ट अशी या उपरी माते फिरवणी केलंय का आमक पाठीमागे दुसरं कोणाचा हात आहे याचं संशोधन झालं पाहिजे याचा तपास झाला पाहिजे आणि ज्यांनी कोणी केलेलाय आहे त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे आणि दुसरी बाब अशी की या विरोधात आंदोलन करणारे जे आमचे आंदोलनकर्ते होते त्या आंदोलनकर्त्यावर पोलिसांनी अतिशय अमाणूसपणे हल्ला केलेला आहे आमच्या माता भगिनींना अटक केलेली आहे कॉम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे त्याचाही या ठिकाणी मी निषेध करतो आणि मी या ठिकाणी माझी भावना व्यक्त करतो की त्यांच्यावरती दाखल झालेले आज जवळपास सहाशे पन्नास कार्यकर्त्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे पोलिसांनी दाखल केलेले आहेत त्यांच्यावरती दाखल केलेले गंभीर स्वरूपाचे गुन्हे पाठीमागे घ्यावे अन्यथा पूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल याची खबरदारी या, या महाराष्ट्र सरकारने घ्यावी काय तुम्हाला काय वाटतं बाबासाहेबांनी जे संविधान लिहिले एक काळ असा होता की सगळ्या प्रत्येकाचे विभाग केल्यासारखे के खोपे खोपे असल्यासारखे घर होते पण जेव्हा जरी भारत देश स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीस ला पण किती बाबासाहेबांनी मात्र किती दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस स्वतःला आयुष्य सगळं उद्धव केलं स्वतःच्या बायको कडे किंवा लेकरला त्या व्यक्तीने आम्हाला आम्ही ठिकाणी खोपे बांधून होतो बांधून होतो त्या सगळ्यांना एकत्र करण्यासाठी सगळ्या जातीवादी एकत्र येण्यासाठी मानवतावाद निर्माण होण्यासाठी आणि सर्वात अगोदर ज्या की अमेरिकेमध्ये सुद्धा महिलांना मतदान करायचा अधिकार नव्हता तो अधिकार सुद्धा आम्हाला बाबासाहेबांनी सर्व विधानाच्या मार्फत दिलेला आहे आणि त्या संविधानाचा अपमान करून ज्या परवानीमध्ये जे गोंधळ घातलेला आहे मला म्हणायचं आहे हे मनुवा बाटे फिरू नाही काही हा मनुवादी व्यक्ती आहे दुसरा तिसरा कोणीही नाही तर हे आम्ही सहन करणार नाही आमचा जो जातीचा संबंध नाही सर्व मानव तिथून एक आहे जर हे जर आमच्या लोकांवर मोठे गुन्हे दाखल केले असतील जर यांनी जर माफ नाही केले तर आम्ही आमचं सगळं भारत देश पेटून निघाल आणि जी मणिपूरमध्ये जी घटना घडली तीच घटना इथे घडवण्याचा हा प्रकार चाललेला आहे हे आम्ही सहन करणार नाही हे बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेलं संविधान आहे आमच्या एकट्यासाठी नाही आमच्या जाती धर्मासाठी सगळ्यासाठी दिलेला आहे त्या संविधानाला त्या संविधानाचा अपमान झाला तर आम्ही सहन करणार नाही आणि इथून करणार नाही ही शासनाने लक्षात घेतलं पाहिजे जय भीम जय भारत जात त्याचा याच तोंड याची विषारी जात कोण आहे विषारी कोण आहे पॅन्थरवाल्यांनाही माहिती होतं बाबासाहेबांनाही माहिती होत या देशातली मनोवादी व्यवस्था प्रस्थापित करू पाहणारे जे जात्यांदा आणि धर्मांदा आहेत ज्यांची आज सत्ता चालू झालेली आहे की ज्यांना वाटत की हे दलित मुस दलित मुस्... मुस्लिम आणि आदिवासी हे किडे मुंगे आहेत आम्ही यांना कुठेही ठेचू कुठेही त्यांना मारू त्यांची हत्या करू परंतु एक संविधान नावाची ओ... जो जगात सर्वात पवित्र ग्रंथ मा, मानला जातो ते संविधानानं संपूर्ण मानव जातीला सर्व जातीच्या धर्माच्या स्त्री पुरुषांना जे समान अधिकार दिले आहेत ती समता काढून घेण्याचा जो विचार करणारा विचार आहे या देशातला जो संघी विचार आहे तो संघी विचार तो धर्मांत विचार त्यांना ही दलितांची मुस्लिमांची गोरगरिबांची कुठल्याच कष्टकऱ्यांची प्र प्रगती त्यांना नको आहे आणि म्हणून त्यांना माहिती होतं की आमच्या स्त्रियांना त्रावणकोर विभागामध्ये स्तन उघडे करून चालावं लागत होत त्याला सुद्धा प्रतिबंध या देशातल्या सुधारणावादी शक्तींनी दिला ज्यांना असं वाटतंय की या देशात जातीचं वर्चस्व राहावं या देशात सरंजामी राहावी या देशात, देशात बड्याबड्यांचं राज्य राहावं समता येऊ नये अशा प्रकारचं जे ज्यांना वाटतंय त्यांनी बाबासाहेबांच्या जी उद्देशिका आहे जी कोरलेली उद्देशिका होती तिला खतम करण्याचं काम केलं परंतु तो एकटा नाही तर त्याच्यासोबत तो विचार आहे आणि तो विचार गाडायला आम्ही तयार झालेलो आहे इथे प्रत्येक जो सजग आंबेडकरवादी असेल सजग जो लढाऊ कार्यकर्ता आहे तो त्याच्या बापाला घाबरत नाही त्याला आम्ही मुंडीवर पाय देणार आणि येत्या काळामध्ये त्याला मातीत गाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही तेवढी मी तुम्हाला आश्वासन देतो